घटस्थापना 2024 तर अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि अगदी सोप्या पद्धतीने पण सगळं स्तोत्र मंत्रांसहित घरच्या घरी आपल्याला घटस्थापना कशी करायची आहे हे मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. 3 ऑक्टोबरला गुरुवारपासून नवरात्र सुरू होतं आहे आणि पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करतो. तर सगळी माहिती सगळी व्यवस्थित मी तुम्हाला पूजा मांडणी सांगणार आहे. जे काही स्तोत्र मंत्र आहे ते मी तुम्हाला स्क्रीनवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे नवरात्रामध्ये घटस्थापना का केली जाते? तर बघा, कलश घटस्थापना म्हणजे आपण या कलशाची स्थापना करत असतो. देवी स्वरूप हा कलश मानतो. हे मातृशक्ती, त्रिमूर्ती, त्रिगुण शक्तीचे हे प्रतीक मानलं जातं, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना सोडून इतर सर्व देवी देवतांचा वास असतो. आणि नवरात्री काळामध्ये अशा घटाची आपल्या घरामध्ये स्थापना केल्यामुळे देवीचा संरक्षण कवच आपल्या घराभोवती तयार होतं आणि सगळ्या संकटांपासून, दुःखांपासून देवी आपलं रक्षण करत असते. या कलशाची स्थापना करताना सर्व देवी देवतांना आवाहन करून पूजा केली जाते. त्यानंतर दुर्गा देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते, म्हणजे आपण टाक मूर्ती या ठिकाणी बसवत असतो. तर त्यामुळे याला खूप महत्त्व आहे. कलशाच्या मुखामध्ये बघा विष्णूंचा वास असतो, गळ्यामध्ये शिवांचा वास असतो, मुळामध्ये ब्रह्मदेवाचा वास असतो आणि कलशाच्या पोटामध्ये देवी देवतांचा वास असतो. तर त्यामुळे अशा या कलशाला खूप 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 महत्त्व आहे. म्हणून नक्की तुम्ही घटस्थापना करणार असाल तर सगळ्या व्यवस्थित स्तोत्र मंत्रांसहित तुम्ही स्थापना करा. आणि बऱ्याचशा ताईंची सगळ्यांची इच्छा असते की आपल्या घटाचं धान्य जे आहे, जे आपण धान्य पेरत असतो तर ते भरपूर धन उगवावं असं प्रत्येक महिलेची इच्छा असते. कारण असं म्हटलं जातं की जेवढं जास्त धान्य उगवेल तेवढी भरभराट आपल्या घरामध्ये होते, तेवढं सुख संपन्न आनंदता जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येत असते. तर त्यामुळे घट व्यवस्थित उगवण्यासाठी काय टिप्स आहे तर त्या पण मी अगदी तुम्हाला 2-3 सांगणार आहे की ज्यामुळे तुमचं घटाचं धान्य जे आहे ते भरपूर उगवेल. तर आता सगळ्यात पहिले पटकन मी तुम्हाला घटस्थापना कशी करायची तर ते दाखवते. आता बघा, मी इथे चौरंग घेतलेला आहे, त्यावर हे वस्त्र आहे. आता बघा, इथे मी छान अशी रांगोळी काढून घेतली आहे. ही 3.5 शक्तिपीठांची रांगोळी आहे, ज्यामध्ये बघा तुळजाभवानी माता, रेणुका माता, सप्तशृंगी माता आणि महालक्ष्मी माता, 3.5 शक्तिपीठ यांना नवरात्रीमध्ये खूप महत्त्व आहे. तर ही रांगोळी काढून घ्यायची. तुम्ही चौरंगाभोवती साधी सोपी कुठली पण रांगोळी काढली तरीसुद्धा चालेल, पण रांगोळी काढायचीच आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला अखंड दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. अखंड दिवा कसा लावायचा ही माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा, त्याची पण लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आपल्याला या ठिकाणी आता मी खाली अक्षता घेते, त्यावर हा अखंड दिवा लावते. सगळ्यात पहिले मी अखंड दिवा लावलेला आहे. अखंड दिवा कसा लावायचा, का लावायचा ही सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. यासोबत एक दुसरा दिवा पण आपल्याला लावून घ्यायचा आहे. आता बघा, शारदीय नवरात्र घटस्थापना. सगळ्यात पहिले एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपल्याला स्तोत्र म्हणायचं आहे, मंत्र म्हणायचा आहे. ओम सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे म्हटल्यानंतर महिलांनी आपल्या कपाळाला हळद आणि कुंकू लावायचं आहे. आता या ठिकाणी मी माझ्या कपाळी हळद कुंकू लावते. यानंतर पुरुषांनी कपाळाला गंध लावायचा आहे, जर पुरुष मंडळी पूजेच्या वेळेस बसले असतील आणि बसू शकतात घटस्थापनेच्या वेळेस. आता आपल्याला आचमन करायचं आहे, तर आचमन करताना पण मंत्र म्हणायचा आहे. अगदी सोपे मंत्र आहे, मी तुम्हाला स्क्रीनवर पण देते. तामण घ्यायचं आहे, त्यानंतर आपल्या डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. आता बघा, हा माझा उजवा हात आहे, सेल्फी कॅमेऱ्यामध्ये मे बी तुम्हाला डावा हात दिसू शकतो. उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम एम आत्मतत्वम शोधयामी नमः स्वाहा, ओम ह्रीं विद्यातत्वम शोधयामी नमः स्वाहा, ओम क्लीं शिवतत्वम शोधयामी नमः स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्वम शोधयामी नमः स्वाहा. असं म्हणून हे पाणी जे आहे आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला एक वेळेस गायत्री मंत्र म्हणायचं आहे. गायत्री मंत्र मनामध्ये म्हणायचं आहे. आता आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना परत उजव्या हातामध्ये आपल्याला एक पळी पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला हळद कुंकू अक्षता आणि एक फूल टाकायचं आहे. डाव्या हातानेच तुम्ही टाका, कारण उजव्या हातामध्ये पाणी येतं चालतं. हळद कुंकू, त्यानंतर थोडंसं अक्षता आणि एक फूल टाकायचं आहे. तर हे बघा, मी फूल टाकलंय. आता काय म्हणायचं आहे ते पण मी तुम्हाला स्क्रीनवर देते. मी कश्यप गोत्रात उत्पन्न झालेली नेहा माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत आणि श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे अमुक एक संख्येमध्ये तुम्ही किती पाठ करणार असाल तर तेवढे नाव घ्यायचे, त्याचा संकल्प करत आहे. असं म्हणून हे पाणी आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. ठीक आहे, थोडंसं चांगलं पाणी टाकून परत हात आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. हे पाणी तुळशी सोडून तुम्हाला इतर झाडांना टाकायचं आहे. अभिषेक वगैरे जे पण आपण काही करणार आहे तर ते सगळं पाणी तुम्हाला तुळशी सोडून इतर झाडांना टाकायचं आहे. आता यानंतर एक वेळेस आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि त्यानंतर 11 वेळेस किंवा जमल्यास एक माळ नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, हे तुम्हाला 11 वेळेस किंवा 108 वेळेस म्हणायचं आहे. आता बघा, आपल्याला इथे मी चौरंग घेतला आहे, यावर वस्त्र अंथरलेलं आहे, अखंड दीप लावलेला आहे, रांगोळी काढलेली आहे. सगळ्यात पहिले आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची. शक्यतो मी सांगते गणपती बाप्पांची सुपारी स्वरूप स्थापना करा, कारण आपल्याला 9 दिवस ह्या घटामध्ये जी आपण देवीची मूर्ती किंवा टाक ठेवणार आहे, जे आपण देव ठेवणार आहे ते आपल्याला हलवायचे नसतात. सगळे देव ठेवायचे नाही, मी हे आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. बाकीचे देव देवाऱ्यातच ठेवा, त्यांची रोज आपल्याला आंघोळ करायची आहे, देवपूजा रोज करायची आहे. फक्त घटामध्ये जो देवीचा टाक ठेवणार आहे त्याची तो तुम्हाला 9 दिवस हलवायचा नाही आहे. म्हणून मी इथे गणपती बाप्पांची माझी देवाऱ्यातली मूर्ती ठेवत नाही आहे. इथे मी सुपारी स्वरूप गणपतीची स्थापना करते. आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करताना अगदी सोप्या पद्धतीने 11 वेळेस पाण्याने ओम गंग गणपते नमः, ओम गंग गणपते नमः, ओम गंग गणपते नमः, ओम गंग गणपते नमः. यानंतर 11 वेळेस आपल्याला दुधाने किंवा पंचामृताने ओम गंग गणपते नमः, ओम गंग गणपते नमः, ओम गंग गणपते नमः. परत 11 वेळेस पाण्याने ओम गंग गणपते नमः, ओम गंग गणपते नमः, ओम गंग गणपते नमः असं म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. सुपारी जी आहे ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. ही आपली गणपती बाप्पा स्वरूप सुपारी आहे. आता ठीक आहे, गणपती बाप्पांची आपल्याला इथे स्थापना करायची आहे. आता मी खाली 2 विड्याचे पानं ठेवते, त्यावर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. हे बघा, हे 2 विड्याचे पानं घेतले. इथे मी गणपती बाप्पांची सुपारी रूपाने स्थापना करते. खाली थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे, त्यावर ही सुपारी ठेवायची आहे. गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला अक्षता अर्पण करत आहे. गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीचं जास्वंदाचं फूल अर्पण करूया. गणपती बाप्पा, मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे. गणपती बाप्पांना नैवेद्य, गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य. खाली आपल्याला भरीव चौकोन करायचा आहे पाण्याचा आणि समोर आपल्याला गूळ आणि खोबरं ठेवायचं आहे. दिवा मी थोडा मागे ठेवते सध्या, कारण इथे मला तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित दाखवायच्या आहे. दिवा तुम्ही घटाकडे तोंड करून ठेवला, फक्त दक्षिण दिशेला वात येणार नाही एवढी तुम्हाला काळजी घ्यायची. तर इथे मी आता गणपती बाप्पांची सुपारी स्वरूप स्थापना केली. एकदा आपल्याला स्थापना केल्यावर ही जी सुपारी आहे ही आपल्याला हलवायची नाहीये. तर आता गणपती बाप्पांची आपली स्थापना झाली आहे. एकदा आपल्याला दिव्याने आणि अगरबत्तीने गणपती बाप्पांना ओवाळून घ्यायचं आहे. तर गणपती बाप्पांची स्थापना झाली. आता आपल्याला हा जो घट आहे याची आपल्याला स्थापना करायची. आता बघा, घटासाठी काही मी महत्त्वाच्या टिप्स सांगते, त्या नीट ऐका. इथे खाली ताटली घेतली, कारण आपण याच्यात थोडं थोडं पाणी टाकणार आहे. खाली पूजेच्या ठिकाणी खराब होऊ नये म्हणून तुम्ही एक छोटीशी अशी ताटली घ्या. वेळूची टोपलीच घ्या शक्यतो, कारण या पूजेमध्ये वेळूच्या टोपलीला महत्त्व आहे. आता जी आपण माती घेणार आहे त्याच्यावर सगळं डिपेंड आहे की आपलं धन किती व्यवस्थित उगवेल. खाली जी आपण थोडी माती टाकणार आहे, खाली एक लेअर टाकायचा आहे मातीचा, ती माती खूप पण गाळून चिकन अगदी घेऊ नका, थोडी फक्त बघून घ्या त्यामध्ये काही घाण वगैरे नाही ना, काड्या वगैरे, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि ही बघा, आता ही शेतातली शक्यतो काळी माती आणली जाते.
इथे नाशिकला जवळपास एक आठवड्यापासून खूप पाऊस आहे. माती मला खूप मुश्किलीने मिळाली आहे कोरडी, ती पण मी बऱ्यापैकी आता व्यवस्थित ही बारीक करून घेतलेली आहे, नाही तर असे मोठे खडे होते ते. तर तुम्हाला व्यवस्थित माती खूप मोठे खडे असे नाही, अशी थोडीशी बघा, ही बघा थोडीशी याच्यामध्ये मातीचे खडे, तर खालच्या लेअरला तुम्हाला थोडीशी ही टाकायची, कारण जर खाली तुम्ही चिकन माती टाकली तर खूप चिखल होईल, धनाला बुरशी येईल, धन नीट उगवणार नाही. तर त्यामुळे खालचा लेअर जो आहे तर थोडंसं असं अगदी चिकन माती न घेता थोडंसं असे खड्यांच्या रूपात जी असते, आपण त्याला खडकं म्हणतो मातीचे, तर त्याच्या स्वरूपात टाकायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला सप्तधान्य टाकायचं आहे. आता बघा या सप्तधान्यामध्ये गहू आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे, जव आहे, नागली आहे, मका आहे, कोणते पण 7 धान्य, कोणी 11 धान्य घेतं, हे तुम्हाला घ्यायचे. आता धान्य आपल्याला टाकायचं यावर. आता बघा इथे मी व्यवस्थित हे धान्य पसरवून टाकते. थोडेसे मक्याचे जे दाणे आहेत हे आपल्याला टाकायचेच आहे, ते शेवटी कसे टाकायचे ते मी तुम्हाला सांगते. आता या ठिकाणी बघा मी हे धान्य व्यवस्थित टाकते आणि त्यानंतर हे जे मक्याचे दाणे आहेत हे आपल्याला असे थोडे खोचायचे व्यवस्थित, की जेणेकरून त्याच्यातून मग जे धन उगवेल ते व्यवस्थित उगवेल. गव्हाचे पण दाणे बऱ्यापैकी थोडेसे असे काही काही वर खोचून टाका. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे धन टाकायचं आहे. आणि याच्यानंतर परत वरून एक बारीक असा थोडासा मातीचा आपल्याला लेअर टाकायचा आहे, मातीचा एक थर टाकायचा आहे. खूप जाड टाकू नका, कारण काय खूप जाड टाकलं तर ते धन नीट उगवत नाही. आणि मध्यभागी आपण मातीचा घट बसवणार आहोत, तर त्यामुळे मध्यभागी जास्त नका टाकू, साईडला धान्य जे आहे तर ते जास्त टाका. वरून परत एक बारीक मातीचा आपल्याला थर टाकायचा आहे. अशा पद्धतीने जर व्यवस्थित तुम्ही टाकलं ना धान्य तर 100% तुमचं धान्य अगदी व्यवस्थित उगवेल, त्याला बुरं लागणार नाही, काहीही नाही, बुरशी येणार नाही. आणि पाणी अगदी कमी कमी टाकायचं आहे, शिंपडायचं आहे थोडंसं. तर आता बघा इथे मी थोडंसं पाणी आधीच शिंपडते, कारण आपल्याला वरून मातीचा घट बसवायचा आहे. तर अगदी तुम्ही हे बघा थोडं थोडं चमच्याने पाणी टाका किंवा तुम्ही हाताने असं पाणी शिंपडून रोज टाकलं, काय होतं घरातलं प्रत्येकजण त्याला पाणी टाकत बसतं, मग ते माती जी आहे तर ती बुरशी येते. कोणीतरी एकानेच व्यवस्थित जो रोज पूजा वगैरे करतो त्यांनीच रोज व्यवस्थित ह्या घटाला असं असं पाणी टाकायचं आहे. खूप टाकू नका, अगदी चिखल करू नका, फक्त थोडीशी ती माती जी आहे ओली राहिली पाहिजे थोडी, एवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला यावर घट स्थापित करायचा आहे. आता हा मातीचा घट आहे, हा बघा तुम्हाला प्लेन पण मिळतो, पण थोडंसं कसं आपण आता याला देवीचं रूप देणार आहे म्हणून मी थोडासा हा असा छान आणलाय डेकोरेटिव्ह. आता या घटाला सगळ्यात पहिले आपल्याला हळद आणि कुंकवाने छान स्वस्तिक काढायचं आहे. आता हे स्वस्तिक जे हे डिझाईनचं असल्यामुळे खूप दिसणार नाही, दिसण्याला महत्त्व नाही आहे, त्या सगळ्या कृती करण्याला महत्त्व आहे. तर असं स्वस्तिक काढून खालून वरच्या दिशेने लाईन द्यायची आहे, 4 थेंब त्यामध्ये द्यायचे. परत या घटाला खालून वरच्या दिशेने 5 दिशांना हळद आणि कुंकवाच्या रेषा ओढायच्या आहे.
ठीक आहे, आता हा घट मी इथे ठेवते. या घटाला आपल्याला कलावा बांधायचा आहे. कलावा म्हणजे हा लाल पिवळा धागा, याचे तुम्ही विषम संख्येमध्ये 3, 5, 7, 9 असे वेढे तुम्ही देऊ शकतात. तर हा कलावा बांधायचाच आहे, किंवा तुम्हाला कलावा नाही मिळाला तर तुम्ही बघा आपला साधा दोरा असतो त्याला हळद आणि कुंकू लावायचं आहे आणि त्याच्याने मग तुम्ही हा कलावा जो आहे तो तुम्ही बनवू शकता. शक्यतो देवाचं सामान मिळतं तिथे तुम्हाला हा कलावा मिळून जाईल. तर हा घट एकदाच व्यवस्थित असा छान स्वस्तिक समोर यायला पाहिजे असं आणि हलणार नाही असा तुम्हाला स्थापित करायचा आहे. आता यामध्ये मी पाणी टाकते. आपल्याला नारळ पण ठेवायचं आहे, पाणी अगदी भरून नाही. आता बघा मी इथपर्यंत पाणी टाकते यामध्ये. त्याच्यानंतर त्यामध्ये हे मी 1 रुपया आणि सुपारी टाकते. यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एक फूल यामध्ये टाकायचं आहे. नागवेलीची ही 5 पानं किंवा तुम्ही आंब्याचे पण घेऊ शकतात, जे तुम्हाला मिळतील ते तुम्ही घेऊ शकतात. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला या नारळाची यावर स्थापना करायची. नारळाचा जो शेंडा आहे तर तो वर असला पाहिजे. याला बघा कोणी मुखवटा लावतो, कोणी साडी घालतं, करा तुम्ही, पण लक्षात ठेवा ती साडी वगैरे खूप खाली येणार नाही ना याची काळजी घ्या, कारण मग धन उगवायला प्रॉब्लेम होतो. ते धन व्यवस्थित उगवू शकत नाही, कारण तुम्ही वरती एवढं डेकोरेशन केलेलं असतं की ते धन व्यवस्थित उगवत नाही. तर आता याला कोणी डोळे वगैरे लावतं, करा तुम्ही तुमच्या इच्छेने करा, कारण हे देवी स्वरूप व्यवस्थित आपल्याला त्याची सुशोभीकरण पण करायचं असतं, आपल्याला महिलांना त्या गोष्टी आवडतात. तर मी बाकी जास्त काही नाही, फक्त मी हा घट कलावा, याच्यात महत्त्वाचा आहे घट, कलावा आणि नारळ. तर तुम्ही बाकी तुम्हाला डेकोरेशन किती करायचं हे तुमच्यावर आहे, पण खूप पण करू नका, त्याचं मी तुम्हाला कारण सांगितलं. तर आता बघा हा घट आपला एकदा व्यवस्थित एकाच जागी छान ठेवून घ्या, कारण परत परत आपल्याला तो हलवायचा नाही आहे. आता आपल्याला हा मातीचा घट तर झाला, पण आपल्याला आपल्या देव्हाऱ्यातल्या टाकाची किंवा आपली जी कुलस्वामिनी आहे मूर्ती, तर तिची स्थापना करायची आहे. आमची कुलस्वामिनी तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, तर त्यांची मूर्ती माझ्या देवघरामध्ये असते. आता यांची आपल्याला स्थापना करायची आहे. आता सगळ्यात पहिले अभिषेक करायचा आहे. तामणामध्ये ही मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. 11 वेळेस तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीचं नामजप करा किंवा तुम्ही नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे 11 वेळेस पाण्याने, परत 11 वेळेस दुधाने किंवा पंचामृताने ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, परत 11 वेळेस पाण्याने ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे असं म्हणत आपल्याला 11 वेळेस पाण्याने, 11 वेळेस पंचामृताने किंवा दुधाने मूर्ती किंवा टाक तुम्ही काही घेऊ शकता. ते पण नसेल तर सुपारी म्हणून तुम्ही इथे तुमच्या कुलस्वामिनीची सुपारी स्वरूपात पण स्थापना करू शकता. आता ही मूर्ती स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायची आहे. आता 2 विड्याचे पानं इथे घेतले, यावर मी अक्षता टाकल्या. यावर मूर्ती किंवा टाक आपल्याला स्थापित करायचा आहे. टाक असेल तर तो तुम्ही झोपून पण ठेवू शकता.
आता याला आपल्याला स्तोत्र मंत्रांसहित आपली याची प्राणप्रतिष्ठा करायची. तर सगळ्यात पहिले आपल्याला हात जोडायचा आहे. ओम सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भयेभ्य स्त्राही नो देवी दुर्गे देवी नमस्तुते असं म्हणून या मूर्तीला किंवा टाकाला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. आता तुम्हाला बघा शक्य असेल तर तुम्ही 16 वेळेस किंवा एक वेळेस श्रीसूक्त म्हणत सुद्धा या टाकाचा अभिषेक करू शकतात, मूर्तीचा अभिषेक करू शकतात, सुपारीचा अभिषेक करू शकतात. जमल्यास एक वेळेस, जमल्यास 16 वेळेस. आता हे झालं, आता आपल्याला याची पूजा करायची. आता सगळ्यात पहिले तुम्हाला ध्यान करायचं आहे. नमो देवी महादेवी शिवाई सततम नमः नमः प्रकृते भद्रायै नियतां प्रणतां स्मतां श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवी नमः ध्यायं ध्यायामी नमस्काराणि समर्पयामि असं म्हणून या मूर्तीला नमस्कार करायचा आहे. आता आपल्याला या मूर्तीची टाकाची पूजा करायची. तर सगळ्यात पहिले आपल्याला म्हणायचं आहे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नमः विलेपर्णार्थे चंदनाम समर्पयामि अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. गंध लावायचा आहे मूर्तीला, अक्षता अर्पण करायच्या आहे. आता जो मंत्र म्हटला त्याचा अर्थ असा आहे की हे देवी, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. ठीक आहे. आता हे झाल्यानंतर तुम्ही अगदी मराठीमध्ये सुद्धा असं म्हणू शकतात, हे देवी आई, मी तुला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. यानंतर म्हणायचं आहे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवी ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी असं म्हणून देवीला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. आता देवीला मी फूल अर्पण केलंय. ठीक आहे. यानंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नमः धूपम आर्घपयामी असं म्हणून आपल्याला या देवीला दिवा आणि जो धूप आहे, अखंड दिवा उचलायचा नाहीये, दुसरा दिवा आणि आपल्याला अगरबत्ती देवीला ओवाळायची आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नमः दीपम दर्शयामी असं म्हणून दिवा ओवाळायचा आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नमः नैवेद्यम समर्पयामी. आता याला आपल्याला नैवेद्य बघा फळाचं तुम्ही कुठलं पण सफरचंद, केळी, कोणतंही फळ तुम्ही अर्पण करू शकतात. खाली पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे, त्यावर मी केळीचा नैवेद्य अर्पण करते. आता हे झाल्यावर आपल्याला या घटाची पण पूजा करायची आहे. घटाला पण आपल्याला हळद कुंकू अक्षता त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे. घटाला मी मोगऱ्याच्या फुलांचा जो गजरा आहे तर तो अर्पण करते आणि नमस्कार करायचा आहे. आता बघा ही अशी आपली अगदी साध्या सोप्या पद्धतीने स्तोत्र मंत्रांसहित शास्त्रोक्त पद्धतीने जशी घटस्थापना आहे तशी झालेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, पहिल्या दिवशी 9 दिवस बघा 9 माळा 9 नैवेद्य असं अर्पण केलं जातं देवीला. तर सगळ्यात पहिल्या दिवशी आपल्याला विड्याच्या पानांची ही माळ अर्पण करायची असते. आता 7 पानं 11 पानं अशा प्रकारे तुम्हाला विणून घ्यायचे किंवा त्याला गाठ मारून तुम्ही करू शकता आणि ही माळ तुम्हाला या घटावर येईल असं अर्पण करायची. 9 दिवस ज्या पण कुठल्या तुम्ही माळा अर्पण करणार आहे त्याचा स्पर्श घटाला झाला पाहिजे, अशा पद्धतीनेच तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर आता मी पहिले अर्पण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, घटालाही मी विड्याच्या पानांची माळ अर्पण केली आहे. पहिल्या दिवशी तीच माळ अर्पण करायची आहे, त्याचा स्पर्श घटाला होईल अशी आपल्याला अर्पण करायची. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यानंतर काय करायचं आहे, ही माळ अर्पण करून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीची, त्याच्यानंतर दुर्गे दुर्घटभारी ही आरती तुम्हाला म्हणायची आहे. रोज घटावरील भगवतीची दुरूनच पंचोपचार पूजा करून घटाला माळ चढवायची आहे, आरती करायची आहे. 9 दिवसामध्ये सर्व कुटुंबियांनी मिळून दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्हाला करायचे. आता तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचा पाठ करणार असाल तर हे दुर्गा सप्तशती ग्रंथ जो आहे तर तो तुम्हाला या ठिकाणी ठेवायचा आहे. ठीक आहे, पाठ करणं एकतरी पाठ करा महिलांनो, मी त्याचा पण सेपरेट व्हिडिओ केला आहे की त्याचं काय महत्त्व आहे. कुलाचाराप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला फुलोरा करायचा आहे. फुलोरा कसा काय ही सगळी माहिती मी तुम्हाला देईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घटस्थापनेचा शुभ मुहूर्त. तर गुरुवारी 3 ऑक्टोबरला सकाळी 6:07 ते 9:30 वाजेपर्यंत घटस्थापनेचा सकाळचा मुहूर्त आहे. त्यानंतर 11:37 ते 12:23 सुद्धा अतिशय शुभ वेळ आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही घटस्थापना करू शकता. जमत असेल तर मी सांगितलेल्या शुभ मुहूर्तावर तुम्ही केलं तरी पण चालेल, पण असं नका करू की शुभ मुहूर्तावर जमलं नाही मग करायचंच नाही. नाही, तुम्ही हा पूर्ण दिवसच शुभ आहे. सकाळी पहाटेपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही जवळपास 6-1 वाजेपर्यंत तुम्ही घटस्थापना करू शकता. अतिशय ही देवीची प्रभावी सेवा आहे. घटस्थापना केल्यामुळे आपल्या घराचं, कुटुंबियांचं कल्याण होतं. आणि 9 दिवस 9 माळा, 9 नैवेद्य तुम्हाला जमल्यास तेच तुम्ही अर्पण करा. नाही जमत आहे रोज तुम्ही फक्त फळाचा नैवेद्य अर्पण केला आणि साध्या फुलांची माळ तुम्ही अर्पण केली 9 दिवस तरी पण चालेल. आणि जेव्हा माळ अर्पण कराल तर त्यावेळेस तुम्हाला माळ जी आहे जुनी माळ काढायची नाही, ती तुम्हाला तशीच ठेवायची आहे, दुसरी माळ चढवायची आहे. 9 दिवस बरोबर 9 माळी जमतात, शेवटच्या दिवशी आपल्याला त्या काढायच्या असतात. तर अशी घटस्थापनेची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.